आकाशात दिसतात चंद्र सूर्य तारे, रायाचं नाव घेते, कोल्यांच्या लग्नात जेवून जा सारे.
क्या बात है, वाव
झगामगा पाहिजे आम्हाला सगळं, म्हणून चपलेपासून केसापर्यंत लाइटिंग चमकायचंय नुसतं. खऱ्या लग्नातही मी खूप मेकअप केला होता आणि आत्ता फोटो बघून असं वाटतं की का केला होता. <laughs> माझी एक लहानपणापासून इच्छा होती की मला लग्नामध्ये माझ्या बँड नको होता आणि अ, घरीच जेव्हा केव्हा मी सगळ्यांना ही इच्छा माझी सांगायचे तेव्हा त्यांचं असं असायचं की हे असं कसं शक्य आहे. माझं लग्न लॉकडाऊन झालं त्यामुळे सुमडीत करायचं होतं सगळं, नो बँड.
वा.
माझी इच्छा पूर्ण झाली होती. <laughs>
सो स्वातीने ना एक छानसा ट्रेंड आणलाय, ते म्हणजे लग्नामध्ये त्या छोट्या लाईट्स असतात माहिती आहे, त्या लावून का फिरते मला कळत नाहीये. पण Swati, what is this new, काय ते नवीन काहीतरी चालू केलंस तू काय?
सगळीकडे आम्हीच दिसलो पाहिजे ना, म्हणून हे आहे. स्वतःचा रिफ्लेक्टर स्वतः घेऊन फिरतोय आम्ही. झगामगा पाहिजे आम्हाला सगळं, म्हणून चपलेपासून केसापर्यंत लाइटिंग चमकायचंय नुसतं.
बरं, हे खरंच काहीतरी युनिक वाटतं. म्हणजे एक्झॅक्टली काय आहे याच्या मागचा मोटो, प्लीज प्रेक्षकांना सांगशील का?
काही नाही, आम्हाला अ, म्हणजे ही क्रिएटिव्हिटी खरं तर कॉस्ट्यूममध्ये जी शालमली आहे आमची कॉस्ट्यूम डिझायनर, तिची आणि अ, आमचे जे क्रिएटिव्हज आहेत, चॅनल क्रिएटिव्हज, प्रोडक्शन क्रिएटिव्हज, त्यांची आहे ही कमाल. अ, मम्मीला आणि मला या दोघींनाही अशा लाइटिंग दिलेल्या आहेत, ह्या एल ई डी लाईट्स आहेत.
सो कोळी कुटुंबात असं काही असतं का?
अ, हो, म्हणजे अ, आणि कोणाला अ, असंही नॉर्मली कुठल्याही म- लग्नामध्ये वाटलं तुम्हाला की तुम्ही जरा डल वाटताय तर हे तुम्ही यूज करू शकता. ओके,
जाऊ दे, ते बल्ब बिल्ब घेऊन फिरतील का?
<laughs> स्वतःचा बल्बाचा <laughs> छत्री
म्हणजे असंही आपले युनिक, हो, त्यामुळे असंही युनिक प्रेक्षक आहेत, त्यामुळे असं काहीही सल्ला देऊ नकोस.
करू शकतात का नाही अगं, मोटिवेट करायला पाहिजे आपण. त्याचाच हा एक छोटासा प्रयत्न आहे. हा छोटासा प्रयत्न आहे, तुम्ही मोठासा पण प्रयत्न करू शकता. <laughs>
दिवाळीत कंदील घेऊन फिरतील लोक,
दिवाळीत. <laughs>
असं काहीही बोलू नको. बरं, काय सांगशील, किती छान छान डिझाईनचे ज्वेलरी तू घातलेली आहेस, त्याच्याबद्दल काय सांगशील?
अ, भरभरून ज्वेलरी आहे, म्हणजे अ, केसांमध्येही जरा तरी जागा सोडली आहे नाही तर त्यांनी आधी अख्खं भरवून टाकलं होतं, नंतर त्यांच्या लक्षात आलं की नको जरा कमी करूयात, म्हणून थोडासा अ, समोरचा भाग सोडलाय त्यांनी आणि मागून मला पूर्ण केसांमध्ये भरवून टाकलं असं पूर्ण.
ज्वेलरी तर साडी इतकी हेवी आहे, म्हणजे मी साडी नेसल्यावरच मला एक्झॉस्ट फील होतंय आणि त्यावर परत एवढी ज्वेलरी आहे. बरं, या खरंच याचं खूप वजन आहे. नथ असो स माझी इच्छा होती की चमकी लावावी छोटीशी, म्हणजे काय मला हँडल नाही करावं लागत.
आणि बिचारीला सर्दी झाली आहे, खोकला आहे आणि तरी ती नथ किती तिला छान इरिटेट करत असेल याची कल्पना आपण करू शकतो.
<laughs> Thank you, कोणाला तरी दुःख कळतंय माझं. <laughs>
बरं, मला सांग, स्वतःच्या खऱ्या लग्नात तू कशी तयार झाली होतीस? ते लुक आठवतंय का?
हो, म्हणजे मी पहिल्यांदा इतका मेकअप केला होता. लॅशेस वगैरे पहिल्यांदा लावले होते, जे की मला अजिबात करायची इच्छा नव्हती. पण माझ्या मोठ्या बहिणीची इच्छा होती की नाही, तो एक पर्टिक्युलर मेकअप आर्टिस्टच तिला हवा होता आणि तोच तिने लॉकडाऊनमध्ये लग्न झालेलं आणि तिने सगळं मॅनेज केलं होतं. त्या मेकअप आर्टिस्टला माझ्यापर्यंत आणून त्याच्याकडून मेकअप करून घेतला होता. त्यामुळे खऱ्या लग्नातही मी खूप मेकअप केला होता आणि आत्ता फोटो बघून असं वाटतं की का केला होता. <laughs>
बरं, कुठल्या रंगाची साडी होती, शालू होता?
ऐक, सेम कॉम्बिनेशन होतं, हेच कॉम्बिनेशन होतं. बॉटल ग्रीन असा डार्क ग्रीन आणि अ, काठाला असाच मरून रेड.
बरं, आठवतात किती काय तो क्षण होता, किती लाजली होतीस की किती बिनधास्त होतीस?
नाही, अ, तशी बिनधास्त नवरीच होते मी, पण नाचता वगैरे आलं नव्हतं. माझी एक लहानपणापासून इच्छा होती की मला लग्नामध्ये माझ्या बँड नको होता आणि अ, घरीच जेव्हा केव्हा मी सगळ्यांना ही इच्छा माझी सांगायचे तेव्हा त्यांचं असं असायचं की हे असं कसं शक्य आहे. माझ्या भावाने तर अ, त्याच्या लग्नात एक महिना आधी बँड बुक केला होता आणि त्याचं होतं की नाही, म्हणजे बँड असेल तर लग्न शक्यच नाही, नसेल तर. सो माझी इच्छा म्हणजे ती म्हणतात ना की अगर कोई चीज दिल से चाहो तो पुरी होती है, ते खरं आहे. कारण विदाऊट बँड लग्न होणं अ, शक्य नव्हतं. माझं लग्न लॉकडाऊन झालं, त्यामुळे सुमडीत करायचं होतं सगळं, नो बँड.
वा.
माझी इच्छा पूर्ण झाली होती. <laughs>
पण का बँड का नको?
मला ती ना इन्सिक्युरिटी नको होती, म्हणजे ती घाई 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 होते ना की आला आला नवरदेव आला, मग ते तिकडे आवाजही आहे, इकडे घाई पण चालू आहे, असं सगळं चालू असतं. हां, म्हणजे लग्न झाल्यानंतर जेव्हा सगळं निवांत होतं तेव्हा नाचा ना, काय नाचायचं ते, पण त्या घाईत घाई काय कशाला करायची, या एका गोष्टीसाठी मला बँड नको होता.
म्हणजे तुला असं म्हणायचं होतं का एक दिवस आधी वरात तुमची घेऊन या आणि अख्खा दिवस जेवढं नाचाय तेवढं नाचा आणि मग दुसऱ्या दिवशी आपण लग्न सोहळा करूया, अशी इच्छा काय होती का तुझी?
ते चाललं असतं मला, तसं काहीही चाललं असतं, पण बँड नको होता.
बरं, मग तुझी ती इच्छा अपूर्ण आहे अजूनही लग्नात नाचायची, ती आता इथे पूर्ण केली?
नाही का, प्रचंड प्रमाणात, म्हणजे आता नाचून नाचून थकलोय, दमलोय, त्राण उरलेलं नाहीये शरीरात, इतके नाचतोय. जसं अ, हा सोहळा सुरू झालाय, अ, मेहंदी, हळद, बरं त्याच्याही आधी सीनमध्ये असं लिहून आलं की आम्ही डान्सची रिहर्सल करतोय. त्यातही मी आणि लकी तर अतिशय नाचलोय. म्हणजे कोमल बिचारी आम्हाला शिकवतेय, ती प्रॉपर डान्स करतेय, ही उजवीकडूनच स्टेप सुरू करायची, डावीकडेच संपवायची, असं तिचं प्रॉपर चालू असतं, कारण ती मुळातच डान्सर आहे. पण आम्ही धांगडधिंगा नाचून थकतोय नुसते.
डेफिनेटली. मला सांग, तुला तुझ्या लग्नातला उखाणा आठवतोय का?
हां, त्याला मिक्स करून एक आत्ता घेते मी. आकाशात दिसतात चंद्र सूर्य तारे, रायाचं नाव घेते, कोल्यांच्या लग्नात जेवून जा सारे.
क्या बात है! वाव! सो फायनली उखाणा घेतलेला आहेस आणि तुझ्या खऱ्या नवऱ्याचं नाव घेतलंस तरी चाललं असतं आम्हाला.
अ, हां, त्याचं नाव आहे रावबा. मी त्याला रायाचं म्हणते, म्हणून मी राया घेतलं.
अच्छा, that's it. Wow, so sweet. So प्रेमाने काय हाक मारते त्याला? काय?
Raya.
So thank you so much.
Thank you, thank you very much.